तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी संतोष देशमुख यांच्या अमानवीय क्रूर पद्धतीने केलेल्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जण हळहळला. या प्रकरणातील आरोपींनी जे क्रौर्य दाखवलं ते केवळ संतोष देशमुखांसाठी नव्हे तर संपूर्ण मानवतेसाठी लाजिरवाणं होतं. माध्यमांमध्ये आलेले फोटो आणि व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर शहारे येतील इतक्या क्रूर पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. आपल्या क्रूर मानसिकतेचं दर्शन देणाऱ्या या आरोपींचा मूळ इतिहास आहे तरी काय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. सायंकाळी साडेसहा वाजता त्यांचा मृतदेह दैठणा गावाच्या शिवारात सापडला. या तीन तासात संतोष देशमुख यांना नरक यातना दिल्या गेल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करत असलेल्या सीआयडीच्या पथकानं पंधराशे पानांचं आरोपपत्र केजच्या न्यायालयात सादर केलं. तपासात सीआयडीला काय काय सापडलं याबद्दल दररोज नवीन माहिती समोर येते. सोमवारी म्हणजेच तीन तारखेला संतोष देशमुख यांना कशा पद्धतीनं संपवण्यात आलं याचे आरोपपत्रावरील फोटो पुढे आले. संतोष देशमुखांना संपवत असताना आरोपींनी ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर कॉल केले आणि व्हिडिओ पोस्ट केले त्याचं नावही समोर आलंय. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा आणखीन एक भयानक तपशील समोर आलाय. सीआयडीच्या हाती लागलेले व्हिडिओ स्पष्ट करताय की संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण केल्यानंतर त्या दृश्यांचे व्हिडिओ एका व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करण्यात आले. या ग्रुपचं मोक्कारपंथी असं नाव असून या माध्यमातूनच हत्या प्रकरणातील धक्कादायक संवाद आणि दृश्य प्रसारित झाली आहेत. मुख्य आरोपी Krushna Andhale याने प्रथम संतोष देशमुख यांचा एक व्हिडिओ या ग्रुपवर टाकला. यानंतर याच ग्रुपवर व्हिडिओ कॉलही करण्यात आला. विशेष म्हणजे या कॉल दरम्यान वाल्मिक कराड हत्येचं थरारक दृश्य बघत होता असा गंभीर आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी यापूर्वीही केला होता. यामधील प्रत्येक आरोपी हे वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील असले तरी ते सराईत गुन्हेगारच होते असं त्यांच्या भूतकाळातील गुन्ह्यांवरून लक्षात येतं. त्यातील आरोपी असलेला चोवीस वर्षीय प्रतीक घुलेच्या क्रूरतेनं संपूर्ण महाराष्ट्र संतापलाय. चार्जशीटमध्ये असलेल्या एका फोटोमध्ये तो संतोष देशमुख यांच्या तोंडावर लघवी करत असताना दिसतो, तर दुसऱ्या फोटोमध्ये तो पाईपने त्यांना निर्दयीपणे मारत होता. प्रतीकवर या आधीच खुनाचा प्रयत्न, मारहाण, दुखापत आणि विनयभंगाचे गुन्हे आधीच दाखल आहेत. या प्रकरणातील दुसरा आरोपी आहे Sudarshan Ghule. हा या प्रकरणातील तीन नंबरचा आरोपी असून तो सत्तावीस वर्षांचा आहे. तो ऊसतोड मजुरांचा मुकादम होता आणि बळजबरीने मजुरांकडून वसुली करत असल्याचा त्याच्यावर अनेकदा आरोप झालेत. या व्यतिरिक्त त्याच्यावर तब्बल दहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. महेश केदार हा या क्रूर हत्याकांडातील सहा नंबरचा आरोपी असून त्याचं वय अवघं एकवीस वर्ष आहे. त्याच्यावर आधीच चोरी, मारामारी, दुखापत, खुनाचा प्रयत्न आणि गुन्हेगारी टोळीत सहभाग असणे असे पाच गंभीर गुन्हे दाखल होते. सीआयडीच्या तपासात महेशच्या फोनमधून पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो जप्त करण्यात आलेत. विशेष म्हणजे महेश केदार हा संतोष देशमुखांना मारहाण होत असताना हसत होता आणि फोटो काढत होता. त्यांच्यासोबतच असलेला आणखीन एक आरोपी म्हणजे एकवीस वर्षाचा जयराम माणिक साठे याने क्रौर्याची सीमा ओलांडली. हल्ल्यानंतर त्याने निर्दयपणे santosh deshmukh यांची पॅन्ट काढली आणि त्यांच्या शर्टासह उभा राहून हसत फोटो काढला. इतकंच नव्हे तर तो देशमुख यांना मारहाण होत असताना मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करत होता. त्याच्यावर आधीच खुनाचा प्रयत्न आणि मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. बावीस वर्षीय सुधीर इंगळे हा हत्येनंतर फरार झाला होता. त्याला पोलिसांनी पुण्यातून पकडलं. या आधीही त्याच्यावर खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणातील पुढील आरोपी म्हणजे Krushna Andhale असून तो अजूनही फरारच आहे. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, खंडणी, गर्दी जमवून हाणामारी करणे अशा गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. तो खरंच फरार आहे की त्याचा खून करण्यात आलाय असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. या सगळ्याचा मास्टर माइंड आहे तो म्हणजे आका, म्हणजे वाल्मिक कराड. याच्यावर या आधी पंधरा गुन्हे दाखल झाले. त्यापैकी आठ गुन्ह्यांमध्ये तो निर्दोष सुटल्याचं सांगितलं जातं. मात्र आता संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात त्याचीच मुख्य भूमिका आहे असा तपास यंत्रणांनी पर्दाफाश केलाय. या दोन्ही गंभीर गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी असल्याचं स्पष्ट झालंय. या संपूर्ण घटनेनंतर महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली होती, पण काल आलेल्या या फोटोमुळे या प्रकरणाची दाहकता अजूनच वाढली आहे. महाराष्ट्रातील जनतेनं एकमुखानं या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. आरोपींनी दाखवलेल्या क्रूरतेमुळे लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. सरकार आणि न्याय व्यवस्थेवर लोकांचं लक्ष लागलंय. ही केवळ हत्या नव्हती तर मानवतेवरील एक काळा डाग होता. आता प्रश्न असा आहे की या विकृत प्रवृत्तीच्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा होणार का? समाज या लोकांना माफ करेल का? हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि maharashtra katta या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.